आणि एक अतिशय महत्त्वाची बातमी, बारामतीच्या जैनकवाडीत सूर्यफूल बहरल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. बारामतीच्या जैनकवाडीत सध्या सूर्यफुलाचं पीक बहरलंय. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून बारामती तालुक्यातील जैनकवाडीत यावर्षी सूर्यफूल पीक प्रकल्प राबवला जातोय. या प्रकल्पाअंतर्गत शेतकऱ्यांना निविष्ठा आणि बियाणं वाटप करण्यात आलेले आहेत. सद्यस्थितीला पीक जोमदार आलं असून शेतकऱ्यांना निश्चितच फायदा होईल असं जैनकवाडी गावचे प्रगतशील शेतकरी महादेव शिंदे यांनी सांगितलेलं आहे.
महाराष्ट्र शासन कृषी विभागांतर्गत राज्य पुरस्कृत सोयाबीन उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकास योजना अंतर्गत सूर्यफूल पीक प्रात्यक्षिक मौजे जैनकवाडी, तालुका बारामती या गावात राबवण्यात आलेले आहे. सदर गावात दहा हेक्टर प्रति प्रकल्पप्रमाणे दोन प्रकल्प राबवण्यात आलेले आहेत. त्याचसाठी शेतकऱ्यांना बियाणे तसेच इतर निविष्ठा यांचा पुरवठा केलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांना वेळोवेळी कृषी विभागातर्फे मार्गदर्शन केलेले आहे. चालू वर्षी पावसाचे प्रमाण चांगले असल्यामुळे तसेच पिकाची वाढही जोमदार असल्यामुळे शेतकऱ्यांना सदर पिकापासून चांगले उत्पन्न मिळणार आहे.
चालू वर्षी कृषी खात्यामार्फत सूर्यफूल बियाणं कृषी सहाय्यक मदने यांच्या मार्फत एक एकराचं बियाणं मला मिळालं आणि ती मी टोकन पद्धतीने पेरणी केली आणि सध्या चालू वर्षी पाऊस चांगला असल्यामुळं पीकही अतिशय जोमदार आलेलं आहे.
सध्या पीक परिपक्वतेच्या अवस्थेत आहे. पिकाची परिस्थिती अत्यंत चांगली आहे. पाऊस वेळेत झाल्यामुळे पीक परिस्थिती चांगली आहे आणि मुख्य उद्देश हा प्रकल्प घेण्याचा शेतकऱ्यांना स्वतःचं तेल स्वतः तयार करता यावं या उद्देशाने आम्ही हा प्रकल्प मंडळामध्ये राबवलेला आहे.